बातमी आहे माजी मंत्री आणि आमदार धनंजय मुंडे आणि त्यांच्या पत्नी करुणा मुंडे यांच्याबाबतची. आज माझगाव सत्र न्यायालयामधनं राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांना एक झटका बसलेला आहे. करुणा शर्मा मुंडे यांच्या विरोधामध्ये धनंजय मुंडे यांनी दाखल केलेली याचिका न्यायालयाने आज फेटाळलेली आहे. करुणा मुंडे यांच्या बाजूने निकाल मिळालेला आहे आणि कौटुंबिक न्यायालयाने पूर्वी जो निर्णय दिला होता तो कायम ठेवलेला आहे. त्यामुळे आता करुणा मुंडे यांना धनंजय मुंडे यांना पोटगी द्यावीच लागेल आणि त्या पोटगीची रक्कम असेल दोन लाख. इतकंच नाही तर ती पोटगी वाढवण्यासाठी हायकोर्टामध्ये करुणा शर्मा जाऊ शकतात असा निकाल सुद्धा न्यायालयाने दिला आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये कोर्टात काय घडलं बघूया. आता करुणा शर्मा यांच्याशी धनंजय मुंडे यांचं लग्नच झालं नाही असा युक्तिवाद खरं तर मुंडेंच्या वकील असलेल्या सायली सावंत यांनी केला. त्यांच्या म्हणण्यानुसार हे दोघंजण लिव्ह इनमध्ये राहत होते, मात्र मुलं जी होती ती मात्र स्वीकारायला धनंजय मुंडे तयार होते. दुसरीकडे करुणा मुंडे यांनी मात्र आज लग्नाचे काही पुरावे सादर केले आणि खरं तर याच पुराव्यांमुळे ही केस फिरली असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. करुणा मुंडे यांना असे पुरावे सादर करावे असं कोर्टाने सांगितलेलं होतं, मात्र वसीयतनामा आणि स्वीकृतीपत्र सोडून बाकी सगळे कागदपत्र त्यांनी आणले आहे, त्याला काही अर्थ नाही असं सायली सावंत म्हणाल्या होत्या आणि त्यानंतर कोर्टाने निकाल दिलेला आहे. दरम्यानच्या काळामध्ये करुणा शर्मा यांच्या वकिलांनी सुद्धा युक्तिवाद केला. आम्ही सादर करत असलेले पुरावे अत्यंत महत्त्वाचे आहेत असं त्यांचं म्हणणं होतं. वसीयतनामामध्ये जो उल्लेख आहे यावरून करुणा मुंडे पत्नी आहेत असं सिद्ध होत नाही असं धनंजय मुंडेंच्या वकिलांचं म्हणणं होतं. जे काही नमूद करण्यात आलं ते खोटं आहे असं सुद्धा म्हणण्यात आलं, मात्र खोटे डॉक्युमेंट बनवण्यात आले असं सुद्धा मांडण्यात आलं. मात्र करुणा मुंडे यांचे हे डॉक्युमेंट कोर्टाने स्वीकारल्याचं दिसून येत आहे. त्या पत्नी आहेत असं सुद्धा कोर्टाचं म्हणणं आहे आणि त्यानुसार धनंजय मुंडे यांना दोन लाखाची पोटगी द्यावी लागणार आहे. आता या सगळ्या प्रकरणामध्ये दोन कागदपत्र जी आहेत, जे मी म्हटलं की ज्यांनी ही केस फिरवली ते नेमके कुठले आहेत बघूया. करुणा मुंडेंनी आज जी काही कागदपत्र दाखल केली त्याच्यामध्ये महत्त्वाचं होतं इच्छापत्र आणि स्वीकृतीपत्र. धनंजय मुंडे यांनी माझगाव सत्र न्यायालयामध्ये ही याचिका दाखल केली. याच्या तीन ते चार सुनावण्या झाल्या आणि शनिवारच्या सुनावणीमध्ये काही वेळ करुणा शर्मा यांनी सुद्धा स्वतः युक्तिवाद केला. धनंजय मुंडे यांच्या पत्नी असल्याचे दोन पुरावे त्यांनी दिले. त्यामध्ये एक होतं अंतिम इच्छापत्र आणि दुसरं होतं स्वीकृतीपत्र. स्वीकृतीपत्रामध्ये माझ्या घरच्यांच्या दबावापोटी मी लग्न करत आहे, पण करुणा मुंडे यांचा सांभाळ करणार असल्याचं मुंडे यांनी म्हटलं होतं. हे सगळे पुरावे तपासल्यानंतर कोर्टाचा वांद्रे कोर्टाचा निकाल हा माझगाव न्यायालयाने कायम ठेवलेला आहे. दरम्यान कोर्टामध्ये धनंजय मुंडे यांनी मुलांना सांभाळण्याची इच्छा दाखवली होती, मात्र करुणा शर्मा यांचा पत्नी म्हणून स्वीकारायला नकार दिला होता. न्यायालयाने यासंबंधीचे प्रश्न सुद्धा धनंजय मुंडेंच्या वकिलांना विचारले होते. आता या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे उच्च न्यायालयात जाऊ शकतात, त्याच पद्धतीने करुणा मुंडे सुद्धा पोटगी वाढवण्याच्या मागणीसाठी उच्च न्यायालयामध्ये जाऊ शकतात. आता या सगळ्या प्रकरणामध्ये नेमकं काय होतं, कारण एकीकडे वाल्मिक कराडशी असलेले संबंध धनंजय मुंडेंना गोत्यात आणून त्यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला आहे, टीकेचं धनी व्हावं लागलंय आणि दुसरीकडे करुणा मुंडे सुद्धा जोरदारपणे लढतायत. त्यामुळे आता धनंजय मुंडेंच्या अडचणीमध्ये पुन्हा एकदा वाढ होणार का आणि या प्रकरणामध्ये नेमकं काय होणार बघावं लागेल. पण त्यासाठी तुम्ही सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.